पैठण तालुक्यातील प्रतिष्ठित उच्च शिक्षित असलेले व मूळचे हिरडपुरी येथील रहिवासी असलेले प्रगतशील शेतकरी पी आर थोटे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संत एकनाथ रंगमंदिर, छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट निर्धार नव पर्वाचा कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील संवाद मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, शिक्षक आमदार विक्रम काळेसाहेब, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सतीशभाऊ चव्हाण, महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे छत्रपती संभाजीनगर शहर अध्यक्ष अभिजित भैया देशमुख यांची उपस्थिती होती. या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पैठण तालुक्यातील डॉक्टर पी आर थोटे यांनी अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत पैठण तालुक्यातील अनेक कार्यकर्ते थोटे सर हे आगामी जिल्हा परिषद विहामांडवा गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढणार असल्याचं चर्चा गटात असून त्याचा दांडगा जनसंपर्क पाहता ते या गटातून जिल्हा परिषद निवडणूक नक्कीच जिंकणार असल्याचं मत हिरडपुरी माजी सरपंच निवृत्ती पाटील यांनी सांगितलंय. प्रतिनिधी सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.